नमस्कार प्रेक्षकांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की सत्या आणि मंजू जे आहेत मंजूच्या माहेरी गेलेले असतात, म्हणजेच मंजूच्या घरी गेलेले असतात. आणि आता तिथे बेडरूममध्ये मंजू तिच्या आईला आणि बहिणीला सांगत असते की आम्हाला दोघांना आता डिवोर्स घ्यावा लागणार आहे, कारण की कोर्टाची नोटीस आली आहे आणि सत्या देखील तिथे असतो. आता हे सगळं जे आहे ते रत्ना काटे म्हणजे मंजूची आत्या जी आहे ते लपून ऐकत असते. आता सत्याला कळतं की यांना हे जे बाहेर गेले आणि खूप आवाज येत असतो बाहेरून, कारण की रत्ना काटेला खूप आनंद झालेला असतो मंजूचा डिवोर्स होणार आहे म्हणून. आता मंजू, मंजूची आई, अमृता सगळे नाराज झालेले असतात आणि सत्या आता बाहेर येतो तर बघतो की रत्ना काटे, तिचा नवरा, डीजे सगळेजण नाचत असतात. आणि डीजेला थोडंसं वाईट वाटत असतं, परंतु त्याच्या आईमुळे तो नाचत असतो. आता सत्या तिथे येतो. आता रत्ना काटे म्हणत असते मंजीचा आता डिवोर्स होणार वगैरे वगैरे आणि नाचत असते. आता सत्या हे ऐकतो. आता सत्या रत्ना काटेला म्हणतो की तुम्ही काहीही करा, आमचा दोघांचा काही डिवोर्स होणार नाही आहे, आम्ही कधीच वेगळं होणार नाही, आमची साता जन्माची जी गाठ आहे ती बांधली गेली, असं सत्या रत्ना काटेला म्हणतो. आता तिला प्रचंड राग येतो आणि मंजूचा मामा जो आहे तो देखील खूप रागाने बघत असतो सत्याकडे. आता डीजेला खूप आनंद होत असतो. सत्या म्हणतो तुम्ही काहीही करा, कसंही करा, परंतु मंजूला काय मी डिवोर्स देणार नाही आहे, वाघमारे काय मी डिवोर्स देणार नाही आहे, वाघमाऱ्यांची साथ मी सोडणार नाही, असं सत्या स्पष्टपणे जे आहे ते सर्वांसमोर सांगतो. आता हे ऐकून डीजेला खूप आनंद होतो आणि डीजे डायरेक्ट शिट्टीच वाजवतो. आता डीजे शिट्टी वाजवतो त्यामुळे रत्ना काटेला खूप राग येतो, कारण की डीजे सत्याच्या बाजूने असतो. आता सत्या सर्वांसमोर ठामपणे सांगतो की मी मंजूला म्हणजेच वाघमारेला डिवोर्स देणार नाही आहे. आता मंजूला खरंच सत्या डिवोर्स देणार नाही आहे का हे बघणं रंजक ठरणार आहे, परंतु आता जर यांना वेगळं व्हावं लागलं तर काय होईल हे बघणं देखील रंजक ठरणार आहे. त्यामुळे सत्या मंजूची जोडी तुम्हाला आवड.